नमस्कार. आज तारीख आहे बावीस मे दोन हजार पंचवीस. आज आहे वार गुरुवार आणि दुपारचे साधारण बारा ते एक या दरम्यानचा हा काळ आहे, हा जो मी शूट करतोय तो. मित्र, मी उभा आहे कुडाळ तालुका भूमी अभिलेख कार्यालय याच्या कार्यालयीन आवाराच्या बाहेरील भागात आणि ते सुद्धा व्हरांड्यात, ते सुद्धा एका बाजूला. आता एवढं डिटेल सांगण्याची गरज काय, थोडा गमतीचा भाग आहे म्हटलात तर सिरियसली भाग आहे. मागच्या वेळी मी इथे प्रशासनाला म्हणजे ह्या ह्यांच्या कार्यालयाला मागे मी उपोषणाची एक नोटीस दिली होती आणि इथे बसलो होतो. म्हणजे तो बाकडा लावलाय ना त्याची सुद्धा अलीकडे, म्हणजे कोणाला अडथळा होणार नाही असा बसलो होतो. त्यावेळी त्यावेळीचे जे कोण होते त्यावेळी, आता त्यांची नावं नको, गेले बिचारे, त्यांना रिटायरमेंटचं आयुष्य चांगलं जगू दे. गेल्यानंतर आपला कोणाशी वाद नसतो. जो खुर्चीवर बसतो त्यावेळी तो वाद असतो, तो सुद्धा आपला तात्विक असतो, वैयक्तिक कोणाशी वाद नसतो. तर मित्र, त्यावेळी माझ्यावर तीनशे त्रेपन्नची केस टाकलेली ह्याच खात्याने. तीनशे त्रेपन्न म्हणजे काय, शासकीय कामात अडथळा. आणि कुडाळ पोलिसांना सुद्धा तो गुन्हा दाखल करावा लागला, नाईलाज असतो, कारण ह्यांचा प्रेशर होता. आज ती वेळ राहिली नाही, कारण तो अधिकारी गेला आणि पोलिसांना सुद्धा आता बाळा उगाच काय करत नाही. अति झालं, अति सहनशीलतेच्या पलीकडे झालं तरच तो वेगळ्या पद्धतीने आपलं आव आपलं जे काय आहे तो रौ रौद्र रूप दाखवतो. पण आता हे रौद्र रूप सुद्धा आता सौम्य झालंय. आज पुन्हा कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम साहेब यांची आठवण करून सांगतो की त्यांना शब्द दिलाय मी शांततेने करणार. आणि योगायोगाने इथे जे साहेब मिळाले ते म्हणजे कुडाळ तालुक्याचे उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाचे विठ्ठल गणेशकर. हे सोलापूरचे आहेत आणि कोल्हापूरमध्ये राहतात आणि सध्या इथे ते ड्युटीवर आहेत. तर त्यांच्याशी सुद्धा वादच करायला गेलेलो, पण संवाद साधला गेला. कारण मागेच हजारे साहेबांनी, आपलं हजारे साहेबच येतात दरवेळी तोंडात, कारण हजारे साहेबांपासून त्यावेळीपासूनचा हा संघर्ष आहे. तर खरं तर मी आज रडलं पाहिजे, पण रडायला येत नाही, हसायलाच येतं आणि नेहमीच हसायला येणार. नेहमी मी सांगतो, उमेश हजारेंनंतर मला समजून घेणारा कुडाळ पोलीस स्टेशनला जो पी आय लाभले ते म्हणजे राजेंद्र मगदूम साहेब. आणि त्यांना दिलेल्या शब्दाप्रमाणे मी आजही पुन्हा सौम्यता बाळगतो. कालच मी त्यांना फोन केला, जास्त काय मी सांगितलं नाही, पण त्यांची तब्येत बरी नसल्यामुळे म्हटलं जाऊ दे, जास्त काय सांगूया नको आणि आपणही जरा सौम्य घेऊया. पण सौम्य घेण्याची ती पाळी होती की नाही, तर होती. कारण कोकणी माणसाला इथे पहिला आधी मान दिला, रिस्पेक्ट दिला, तर तो सगळं काही ॲडजस्टमेंट करतो.
आणि चुका काय झाल्या शंभर वेळा तरी तो माफ करतो. कोकणी माणूस आम्ही फणसासारखे आहोत, बाहेरून काटेरी आणि आतून रसाळ आहोत. काही आमच्यासारखे कापे आहेत. तर हे फणसाचे आस्वाद घेताना थोडं विषयांतर करतोय, कारण मूळ मुद्द्याला हात घातला तर ते वादाचेच होतात. फक्त मी एकच सांगतोय या व्हिडिओत, मागच्याच गुरुवारी म्हणजे ह्या गुरुवारपर्यंत मी एक डेडलाईन दिलेली की भूमी अभिलेखकडून आमच्या पणदूर जितवणेवाडी येथील सर्वे नंबर चव्वेचाळीस तीन, सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन आणि सर्वे नंबर चव्वेचाळीस तीन म्हणजे त्रेचाळीस, चव्वेचाळीस आणि सेहेचाळीस याचा उपविभाग जो आमचा तीन नंबरचा आहे त्याच्यात आम्हाला कोणत्याही प्रकारची नोटीस न देता इथले जे मोजणी कर्मचारी आमच्या हद्दीत आले होते आणि आमच्या म्हणण्यानुसार, माझ्या म्हणण्यानुसार ती बेकायदेशीर मोजणी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. आता मोजणीला यापूर्वीपासून पण विरोध नाही होता, पण मुळात आता काय झालंय माहिती आहे, ह्याच्यासाठी व्हिडिओ मी वेगळा बनवीन. आज फक्त मी इथे एकच सांगतोय की उपअधीक्षक इथले जे आहेत भूमी अभिलेखचे, त्यांचं नाव आहे विठ्ठल गणेशकर. बघा, नावात विठ्ठल, नावात गणेश. आम्ही विठ्ठलाचे आणि गणेशाचे भक्त, कसे काय वाद करू शकतो? आणि ह्या नावात विठ्ठल आणि गणेश तर आहेतच, आणि देवासारखं म्हणजे देव माणसासारखं त्यांचं वागणं असल्यामुळे प्रत्येक माणसात दानव असतो, आक्रमक होतो तेव्हा तो दानव होतो. तो माझ्यातला दानव बाजूला ठेवून माझ्यातला आज मानव बोलतोय की साहेब, गणेशकर साहेब, मी तुम्हाला जसा शब्द दिला तसा तुम्हाला त्रास देण्यासाठी हा व्हिडिओ नाहीये, तुमच्याच आवारात राहून तुम्ही आतमध्ये आहात, तुम्हाला सांगतोय. पण एक लक्षात ठेवा, दरवेळी नवीन अधिकारी येतो आणि नवीन अधिकाऱ्याला ती ती प्रकरण समजून घेणं कठीण असतं, हे मलाही समजतं. मी जेव्हा जेव्हा प्रशासनाशी वाद घालत गेलो, त्या त्या खात्याशी वाद घालत गेलो, तेव्हा कळलं की प्रशासकीय कारभार सुद्धा कसा गुंतागुंतीचा आहे. आमच्या इथले स्थानिक जे चांगल्या हुद्द्यावर जे आहेत, रणसिंग, बी टी रणसिंग कुडाळचे, तर वेळोवेळी त्यांच्यामुळे वादाचं प्रमाण कमी होतं, आमच्यात संवादाचं स्वरूप होतं. मागे सुद्धा माझ्यावर तीनशे त्रेपन्न होत होती, त्यावेळी जो अधिकारी तो घालत होता केस माझ्यावर, त्यावेळी त्याला समजूत घालून त्यांनी सांगितलं की अरे आपल्याच चुका आहेत आणि कशाला काय चालवलंय. म्हणजेच माणुसकी त्यांनी रणसिंग साहेबांनी दाखवलेली आणि तेच उडीपूरमधले रणसिंग इथे असल्यामुळे पी आय मगदूम यांना मी शब्द दिल्यामुळे, आणि पुन्हा एकदा सांगतो, विठ्ठल आणि गणेश यांचा इथे वास असल्यामुळे, म्हणजेच विठ्ठल गणेशकर कोल्हापूरचे हे इथे कार्यरत असल्यामुळे आणि त्यांनी फक्त देवाची नावं असून होत नाही, देव माणसासारखी मलाही ट्रीटमेंट दिल्यामुळे मी शांत झालोय, तृप्त आहे. पण नेहमी अतृप्त राहणार मी आणि माझ्यासारखे. का तर कायम अतृप्त न राहता कायम माझ्यासारखे पीडित जे आहेत भूमी अभिलेख कार्यालयामध्ये ता-, तालुक्यातलं असू दे, जिल्ह्यातलं असू देत की राज्यातलं असू दे. मित्रो, जसं बॉर्डरवरची एक लाईन खूप महत्वाची आहे, त्याच्यासाठी आपले दोन्हीकडचे सैन्य असतं, शत्रूकडचं पण असतं आणि आपल्या देशाचं पण असतं. तसंच आपल्या जे सीमा आखून देणारं हे जे खातं आहे त्या खात्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. ती जबाबदारी वेळोवेळी पार पडली गेली पाहिजे. नाहीतर मी साहेबांना मगाशीच सांगितलं खाजगीमध्ये, आता ओपनली सांगतोय व्हिडिओच्या माध्यमातून, हे खातं बदनाम झालंय. विशेषतः कुडाळ तालुका भूमी अभिलेख कार्यालय खूप बदनाम झालं. बाकीच्या खात्यांबद्दल मला म्हणजे बाकीच्या कार्यालयाबद्दल मला तेवढा अभ्यास नाही. आणि उद्या कोर्टात जरी हा विषय गेला तरी मी दाखवू शकतो की किती गोंधळ होत आहे. मी इथे उपाधी देतो या कार्यालयाला की क्राईम क्रिएटर डिपार्टमेंट आहे ते. म्हणजे गुन्हे वाढवू नये याचं काम हे खातं करतं. कारण हा माझ्या, अ, माझा आरोप आहे, पण हा आरोप कोणावर आहे? जे करप्टेड आहेत इथले, सगळ्यांवर नाहीये. जे करप्टेड आहेत त्यांनी हे मनाला लावून घ्यावं, जे करप्टेड नाहीयेत त्यांनी हे मनाला लावून घेऊ नये, असे हात जोडून विठ्ठल आणि गणेश चरणी प्रार्थना. म्हणजे अधि उपअधीक्षकच विठ्ठल गणेशकर आहेत म्हणून मी म्हणतो. माझ्या असं कानावर आलं, इनडायरेक्टली आम्ही असे अनुभव पण घेतले की पाच दहा हजार दिले की लाईनी सरकवल्या जातात आणि एकदा ती हद्द निश्चित झाली की बोंबलत बसा. आणि सगळ्यांची ती ताकद नसते पुन्हा पुन्हा जाऊन कोर्टात जाणं वगैरे. शेवटी एक अशी वेळ येते की ते जमिनी नको, तो कोणाला तरी एक दलाल आला तर आपण सांगतो मरू दे किती येतले सांग, मी बाबा ही विकून टाकतोय. त्याच्यामुळे मी एक सांगतो, भूमी अभिलेख कार्यालयाची जबाबदारी खूप मोठी आहे आणि याच्यात दरवेळी प्रशासन म्हणजे भूमी अभिलेखचे अधिकारी आणि माझ्यासारखी सामान्य जनता यांचे वाद होऊ नयेत म्हणून अधिकाऱ्यांनीच एक फतवा काढला पाहिजे. काय की तुम्ही जाताय ना साईटवर, तुम्ही जाताय ना, तुमची खबरदारी तुम्ही घेतली पाहिजे की तुम्ही चुकीच्या मार्गाने तर जात नाही ना, बेकायदेशीररित्या तर जात नाही ना, आणि मोजणी जी करताय ती चोख करताय का. मी तर म्हणतोय आता याच्या पुढे भूमी अभिलेख कार्यालयाला खरंच जनतेशी होणारे वाद टाळायचे असतील संवादाने सगळं काही चांगली रिलेशन्स ह्या जनतेशी जपायची असतील तर ह्या खात्याने म्हणण्यापेक्षा कुडाळ तालुका भूमी अभिलेख कार्यालयानेच नव्हे, सिंधुदुर्ग जिल्हा कार्यालयानेच नव्हे, महाराष्ट्रातले जेवढे काय भूमी अभिलेखचे डिपार्टमेंट आहेत, खाती आहेत, त्यांना माझे हात जोडून एकच विनंती आहे, ते म्हणजे तुमचा माणूस जो साईटवर जातो जमीन मोजणी करायला, त्याने जमीन मोजणी करताना ते स्वतःच्या डोळ्याला लागणारा चष्मा लावून तो जातो, तो साहेबांचा चष्मा लावून जात नाही. त्याच्यामुळे तुम्ही जे मोजणी करायला जो कोण कर्मचारी जातो तो आल्यानंतर त्यांनी ॲफिडेव्हिट घालून द्यायचा आमच्यासारख्याला की मी मोजणी केली ती शंभर टक्के व्यवस्थित आहे आणि त्याच्यात जर फॉल्ट निघाला तर मी जबाबदार राहीन, माझं कार्यालय जबाबदार राहणार नाही आणि माझे वरिष्ठ जबाबदार राहणार नाहीत, मग ते तालुक्याचे असतील की जिल्ह्याचे असतील, वादच होणार नाहीत. मित्र, एकच जमीन चार चार वेळा जर मोजावी लागली तर मोजणीचे ह्यांना पैसे मिळतात, पण जमीनवाला जो आहे मग तो माझा लगतचा असू देत की मी असू देत, दोघांनाही आर्थिक भुर्दंड पडतो आणि शेवटी माझ्यासारख्याची पण एक अशी पाळी येते, नको रे बाबा बस. माझ्यासारखा सहनशील माणूस सुद्धा आता म्हणतो, कागद बाजूला ठेवतो आणि सांगतो बस, मी पणदूर जितवणेवाडी येथील प्रोजेक्ट मी थांबवतोय, खूप गुंता घालून ठेवले आहेत भूमी अभिलेखने आणि हे गुंता जे घालून ठेवले त्याला सर्वस्वी जबाबदार आताचे कोण साहेब आहेत ते नसून गेले कित्येक वर्षापूर्वी ज्या जमिनीची मोजणी झाली आहे त्यापासून ते गोंधळ आहेत. हे गोंधळ सहजासहजी सुटणारे नाहीत, कारण सर्वे नंबर चव्वेचाळीस आणि सर्वे नंबर त्रेचाळीस हे मो नकाशात येतात आणि सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन हा नमो नकाशात येतो. जे काय मला ढोबळ माहिती, जे काही इतक्या वर्षात, म्हणजे वडील माझे गेले एकतीस मार्च दोन हजार एक मध्ये, त्याच्यानंतर जमिनींचा पुरेपूर अभ्यास झाला आणि त्या अभ्यासाच्या आधारे सांगतो, नमो म्हणजे ब्रिटिश सत्ता गेल्यानंतर जे काय मोजायचे राहिलेत आणि रेकॉर्डवर चेंजेस करायचे राहिलेत तो भूभाग म्हणजे सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन. आणि हा सर्वे नंबर सेहेचाळीस दोन तीन मोजणी करायच्या अगोदर सर्वे नंबर चव्वेचाळीस त्रेचाळीस मोजणी करायच्या अगोदर पूर्ण गाव नकाशा आणून एकदाच त्या आजूबाजूच्या बॉर्डर्स लाईन करून नंतर पोटातली मोजणी करणं गरजेचं आहे. यापूर्वीचे आमचे गोव्याचे काका ज्यांनी ही जमीन ज्यांना विकली म्हणजे ते गोसावी, त्यांच्याकडून पण मला माहिती प्राप्त झाली की त्यावेळी सुद्धा जमिनीत बरेच घोळ झाले की किती गुंठ्याचे काय इथे आज सांगण्याचा विषय नाहीये, तो तांत्रिक मुद्दा आहे, त्याच्यावर मी सखोल अभ्यास केलाय. या व्हिडिओच्या माध्यमातून मला इथेच सांगायचं आहे की मी माझा लढा सोडणार नाही, पण मी आज सांगतो थकलो मी, थकलो मी. पणदूर जितवणेवाडी मधील प्रोजेक्ट मी थांबवतोय. हा प्रोजेक्ट दहा टक्के फक्त माझा आणि माझ्या कुटुंबाच्या फायद्याचा होता. नव्वद टक्के देश हिताचा होता, राज्य हिताचा होता, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या महसूलच्या हिताचा होता, आमच्या पणदूर ग्रामपंचायतीच्या करात उत्पन्नात वाढ झाली होती त्याच्यासाठी होता. त्याच्यामुळे मी आज जाहीर करतो की आज मी देशोधडीला लागलोय. याच्यापूर्वी पण ते सांगून झालंय, पण आज अधिकृत सांगतो. आणि गरज पडल्यास माझी काय फायनान्शियल जी देणी आहे ती आता मी देऊ शकत नाही. आणि तरीसुद्धा ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून ज्यांची मला देणी द्यायची आहे त्यांची मी नक्कीच देईन. त्याच्यासाठी मी माझा मोर्चा आता वळवतोय लवकरच या दोन चार दिवसात आमच्या अनाव येथील जमिनींकडे. पणदूरचा आता काय हा पावसाळा पूर्ण होईपर्यंत काय करता येणार नाही, तो पण तिकडे काय सातबारा आहेत, तिकडे काय आहेत ते काय विकून कोणाला तरी उरले सुरले पैसे देता येत येतील काय बघूया. आणि मोठी मोठी स्वप्न आता थांबवतोय, नॉर्मल बाळा म्हणून जगण्याचा प्रयत्न करतोय. आणि माझ्या स्वप्नांचा चुराडा झाला तसा तुमचा होऊ नये म्हणून तुमच्या काही समस्या असतील तर सांगा. आता माझ्याकडे काय काम राहिलं नाही, आता आमच्याकडे माझ्याकडे एकच काम राहिलं, व्हिडिओ करणं आणि लिखाण करत बसणं. पुन्हा एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, हा जो व्हिडिओ केलाय तो सध्या जे विद्यमान उपअधीक्षक आहेत त्यांना मानसिक त्रास देण्यासाठी नसून त्यांचे कर्मचारी जेव्हा साईटवर जातात त्यांच्याकडून चूक झाल्यास त्यांचा भुर्दंड किंवा त्याचा मानसिक त्रास अधिकाऱ्यांच्या मनावर येऊ नये म्हणून हा व्हिडिओ करतोय. हा व्हिडिओ कदाचित कुडाळ पोलिसांना सुद्धा आवडेल, सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पोलिसांना सुद्धा आवडेल आणि तमाम अधिकाऱ्यांना आवडेल. कारण कर्मचारी चुकतो साईटवर जाऊन मोजणी चुकीची करतो, त्याचा भुर्दंड आणि त्याचा मनस्ताप इथल्या भूमी उपअधीक्षकांना का आणि जिल्ह्यात बसलेल्या अधीक्षकांना का? ओके, तर माझी एकच मागणी आहे पुन्हा एकदा की जो कोण कर्मचारी याच्यापुढे मोजणी करायला कुठेही जाईल, आल्यानंतर त्याने तहसील कचेरीत जाऊन फक्त एक ॲफिडेव्हिट मारून द्या, म्हणजेच प्रतिज्ञापत्र की मी जमीन जी मोजली ती नकाशा शासकीय नकाशाप्रमाणे एकशे एक टक्के बरोबर आहे आणि चूक निघाल्यास माझी घराकडची जमीन किंवा माझी जर समोरच्याचं नुकसान झालं आणि त्याच्यात फॉल्ट निघाला तर घराकडची जमीन माझ्या देईन, नसली तर जो काय आर्थिक भुर्दंड तो मी भरेल, माझं खातं म्हणजे हे कार्यालय आणि माझे अधिकारी याला जबाबदार नसतील, एवढं लिहून द्यायचं. त्याच्यामुळे काय होईल, ह्या कार्यालयाची काय कार्यालयाची जी काय मलिन झालेली प्रतिमा आहे ती स्वच्छ स्वच्छ आणि स्वच्छ होईल. असं स्वच्छ आणि प्रामाणिक हेतुपोटी आम्ही व्हिडिओ केलाय. तरी या व्हिडिओतून काही चुकलं असेल तर सिंधुदुर्ग आणि महाराष्ट्रातल्या तमाम अधिकारी वर्गाने, कर्मचारी वर्गाने आणि सर्वसामान्य वर्गाने मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवर कळ कळवा की माझं काय याच्यात चुकलं असेल तर, माझा स्वर चुकला असेल, माझे बोलताना काही शिवीगाळ झाली असेल तर नक्कीच सांगा. आणि माझ्या हिशोबाने काही चूक झाली नाही तरी सुद्धा माफी असावी म्हणतो. माझा व्हॉट्सअप नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. पुन्हा एकदा सांगतो, माझा व्हॉट्सअप नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. मी कॉल उचलत नाही, व्हॉट्सअप मेसेजला मी रिप्लाय देईन. माझं काय चुकलं असेल तर नक्की सांगा आणि या पुढच्या व्हिडिओत तुमच्या काही समस्या असतील तर सांगा. आपल्याला ह्या खात्याविरुद्ध संघर्ष कर करायचं नाही आहे. आपल्या आतमध्ये जी माणसं बसली आहेत त्यांच्या विरुद्ध संघर्ष करायचा नाही आहे. आपल्याला दोष जे आहेत ते नष्ट करायचे आहेत. हे खातं नष्ट करायचं नाहीये, आतले कर्मचारी अधिकारी नष्ट करायचे नाहीयेत. इथली काम करण्याची पद्धत सुधारली गेली पाहिजे, एवढं माझं म्हणणं आहे. पुन्हा एकदा वंदे मातरम, भारत माता की जय.